नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सध्या आपण आलो आहोत Pune जिल्ह्यातील शिवाजीनगर बस स्थानकावर. इथूनच आपल्या प्रवासाला सुरुवात होणार आहे पुण्यापासून भीमाशंकरपर्यंत, म्हणजेच 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग Bhimashankar. या प्रवासाचा डिस्टन्स बघायचं झालं तर पुण्यापासून 110 ते 120 किलोमीटरचं अंतर आहे जवळपास. तर मंडळी, तुम्हाला आठवत असेल गेल्या वेळेस आपण Bhimashankar हा रूट केला होता, पण ते कल्याणवरून त्या गाडीचा रूट आपण बनवलेला आहे. गेल्या वर्षी बघितला नसेल तर बघून घ्या, मी वरती आय बटनवर सुद्धा लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही कल्याण Bhimashankar हा प्रवास पाहू शकता. जर कोणाला पुण्यावरून Bhimashankar जायचं असेल तर पहाटेपासून ते मध्यरात्रीपर्यंत गाड्या आहे. त्याच्या ते वेळापत्रक तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच, सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. सध्या शिवाजीनगर बस स्टँडला पहाटेचे 5 वाजलेले आहेत. आता एक एक तासाला गाडी म्हटल्यानंतर आता बघूया कोणती गाडी आपल्या प्रवासाचा सोबती येणार आहे. या रूटवर Bhimashankar जाण्यासाठी ज्या गाड्यांचे प्रकार बघायचे झाले तर शिवाई बस आहे नवीन इलेक्ट्रिक मधली, नवीन BS6 ordinary बस आहे, तसेच जुन्या पण बसेस भीमाशंकरसाठी जातात. मला वाटतं 5:30 किंवा 6ची गाडी आपल्याला मिळून जाईल. शिवाजीनगर बस स्टँडचं हे पहाटे 5 वाजताचे दृश्य. इथं बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत. पहाटे 5:30 वाजता शिवाजीनगर बस स्टँडला प्रवासी बघा, जबरदस्त गर्दीचं वातावरण चालू आहे. तर मंडळी, शिवाजीनगर बस स्टँडला आपले काही सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत, त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. दादा, आपलं नाव?
अभिजित शिंदे.
कुठले आपण प्रॉपर?
पंढरपूर.
कसे वाटतात आपल्याला व्हिडिओ?
छान वाटतात एकदम बघायला. ST बद्दल चांगली माहिती मिळते, कोणकोणते नवीन मार्ग आहेत ते बघायला मिळतात, म्हणजे प्रवाशांची खूप सोय होते ह्यामुळे.
आत्ता दौरा कुठला आहे तुमचा?
आता तुळजापूरला.
तुळजापूरला. हां हां, अच्छा,
म्हणजे मी पण एक ब्लॉगर आहे, नवीन नवीन सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे चालू आहे आता.
चालू आहे. भाऊला भेटून भारी वाटलं. असेच ब्लॉग वगैरे तयार करत राहा, जसं तुम्ही त्या क्षेत्रात पडाल तसं तो हळूहळू बिल्ड होतो कॉन्फिडन्स. गाडी मार्ग पाहू शकता, Pune, मंचर आणि Bhimashankar असा आपला गाडी मार्ग असणार आहे. ज्या गाडीने प्रवास करतो MH 04 MR 2906. तर मंडळी, आपल्याला जी बस लागलेली आहे बरोबर 6:30ची बस आहे आणि पुण्यावरून कोणती बस आहे पाहू शकता, नवीन मधली इलेक्ट्रिक ई शिवाई बस. या बसनं आपण प्रवास करतोय भीमाशंकरपर्यंत. जाऊया आता, बघूया ड्रायव्हर दादा वगैरे आलेले मस्तपैकी असं, आणि प्रवासी एकदम फुल पॅक. आपल्या गाडीमध्ये काही काही प्रवाशांनी बुकिंग वगैरे केलेलं आहे. या गाडीमध्ये जेवढं पण बस बुकिंग गाड्यांचा टायमिंग आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे, कोणत्या कोणत्या गाड्या बुकिंगमध्ये आहेत. बसायला जागा नाही, खाली प्रवासी उतरत आहेत कारण बसमध्ये बुकिंग आहे, अजून कोणाला माहीत नाही. पण आता दर तासाला गाडी आहे म्हटल्यावर नंतर पुढच्या गाडीत ते प्रवासी जातील.
तर असं आहे, जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही या गाडीनं बुकिंग करून प्रवास करू शकता. शिवाजीनगर बसस्टँडवरून आपली बस रवाना होते 6 वाजून 43 मिनिटांनी, जवळपास 6:45 वाजत आलेत. बोर्डवर जास्त काही रूट दिलं नाही. बोर्डवर Pune, मंचर आणि Bhimashankar असा काहीसा रोड दिलेला आहे. या रूटवर गाडी कुठल्या स्टॉपला थांबते, सुरुवातीचा कोणता स्टॉप येतो आपल्याला या रूटवर, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मंडळी, मस्तपैकी अशी प्रवासाला सुरुवात करूया. बघूया हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग शिवाजीनगर बसस्टँडपासून 40 किलोमीटर अंतर गाठत आपण पोहोचलोय राजगुरुनगर बस स्थानक. इथे आपली बस आलेली आहे राजगुरुनगरला 8 वाजून 12 मिनिटांनी. या रोडवरचा या गाडीला पहिला स्टॉप पुण्यानंतर राजगुरुनगर. आता याच्यानंतर गाडी जाणार आपली मंचरला. मंचरनंतर रूट थोडासा युनिक आहे. अरे बापरे, एसीची गाडी असल्यामुळे ना बाथरूम लय लवकर लागतं राव. एसी तर चालू ना आपल्या गाडीतला, कारण थंडीचा दिवस आहे. सगळे प्रवासी खाली उतरले, बाथरूमला वगैरे गेलेले आहेत, कारण थंडीचा महिना आहे जाम. या ठिकाणी बऱ्याच गाड्या आल्या आहेत. राजगुरुनगर लोकल गाडी, बोरगिरी, पलीकडची बारामती, जुन्नर बारामती आहे. जुन्या गाड्या बघा राव, कसल्या खतरनाक आहे ते. आवाज बघा. आता याच्यानंतर जो पुढचा स्टॉप आहे तो मंचर. राजगुरुनगरपासून 20 किलोमीटर अंतरावर मंचर बसस्थानक.
नाही नाही नाही, त्यांना उलट्या व्हायला लागल्यात म्हणून थांबलेले. बरोबर बघ.
तर या रूटवर आपला दुसरा स्टॉपला गाडी आली मंचर बसस्थानक. आणि मंचर बसस्टँडचा परिसर बघा,
Bhimashankar, घोडेगाव सोनाली डिंबासन, तळेगाव Bhimashankar.
Bhimashankar. आता गाडीची अनाउन्समेंट झालेली आहे बरोबर. या ठिकाणी 8 वाजून 41 मिनिटं झालेले आहेत. इथून बऱ्याच गाड्या तुम्हाला भेटून जातील Bhimashankar जाण्यासाठी, कारण ही एक कनेक्टिव्हिटी आहे. आणि पुण्यापासून आपला निम्मा प्रवास कंप्लीट झालेला आहे, जवळपास 60 किलोमीटरचा. अजून निम्मा प्रवास आपल्याला कंप्लीट करायचा आहे मंचरपासून भीमाशंकरसाठी. त्याच्यामध्ये एक घाट लागणार आहे, भीमाशंकरचा घाट. विषय असा आहे की ही गाडी सुरुवातीला शिवाजीनगर बस स्टँडला भरली होती ना, मधल्या मधल्या स्टॉपला गाडीला बुकिंग होतं, त्यामुळे आपल्या गाडीतले जे सीट होते सगळे पॅक होते. तर या इलेक्ट्रिक बसमधून आपल्याला फुल तिकीट जे पडलेलं आहे पुण्यापासून Bhimashankar फुल तिकीट 334 पाहू शकता. जर तुम्ही रिझर्वेशन करून प्रवास केला तर इलेक्ट्रिक बससाठी तुम्हाला 344 रुपये फुल तिकीट लागणार आहे आणि साध्या बससाठी 217 रुपये. तर एवढं तिकीट भाडं तुम्हाला पडणार आहे. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्ग यांना सवलत आहे या गाडीमध्ये. मला बरेच वेळा कमेंट आली होती की दादा या गाडीला 14 चालतो का? अजिबात चालत नाही 14. ही इलेक्ट्रिक ई शिवाई बस 12 मीटर लांबीमुळे बस आतून खूप प्रशस्त वाटते. या बसमध्ये मोठ्या काचा असल्यामुळे नैसर्गिक हवा आणि प्रकाश चांगला मिळतो. घाटात किंवा वळणाच्या रस्त्यावर बस स्थिर आणि सुरक्षित वाटते, कारण 12 मीटर बसची रोड ग्रिप चांगली असते. या इलेक्ट्रिक बसचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अतिशय कमी आवाज, इंजनचा कर्कश आवाज नाही, कंपन नाही, त्यामुळे प्रवास खूपच शांत आणि आरामदायक वाटतो. ही बस धूर सोडत नाही, प्रदूषण करत नाही आणि त्यामुळे निसर्गाच्या सान्निध्यातील Bhimashankar सारख्या ठिकाणी ही बस खूपच योग्य ठरते. एसटीचा विश्वास आणि इलेक्ट्रिक तंत्रज्ञान दोन्ही एकत्र अनुभवायला मिळतात. या बसमध्ये भाविक, ज्येष्ठ नागरिक आणि लांब पल्ल्याचे प्रवासी सगळेच आरामात प्रवास करू शकतात.
तर मंडळी, आपली गाडी या रूटवर नाश्त्यासाठी थांबलेली आहे, हॉटेल निसर्ग प्युअर व्हेज. बरोबर या ठिकाणी 9 वाजून 42 मिनटं झालेले आहेत आणि ते आपली गाडी पाहू शकता. आणि आपण ज्या लोकेशनला उभा आहे इथून भीमाशंकरचे जे अंतर आहे 18 किलोमीटर, त्याआधीच आपली गाडी नाश्त्याला थांबली, तर नाश्ता वगैरे करून घेऊया पहिलं. तर मंडळी, आपला गरमागरम असा मिसळपाव आलेला आहे. मेनू सकाळचा न्याहारी, त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही 2 पाव, दही, लिंबू आणि कांदा. तर अशा प्रकारची थाळी आलेली आहे मिसळ पाव. नाश्ता वगैरे एकदम मस्तपैकी असं झालेला आहे. सध्या टायमिंग झाला आहे 10 वाजलेले आहेत सकाळचे. आणि प्रवाशांना खास सूचना, ही गाडी बंद पॅक आहे. ज्यांना कोणाला वोमिटिंगचा त्रास वगैरे होत असेल ड्रायव्हर त्यांना सांगून गाडी साईडला घेऊ शकता, नाहीतर मग तुमच्याकडे कॅरी बॅग वगैरे जवळ ठेवा. आणि काही कंडिशनमुळे गाडी साईडला वगैरे घेता येत नाही, जास्त करून ट्रॅफिक भागात, त्यावेळेस तुम्ही कॅरी बॅग वगैरे ट्राय करू शकता. या गाडीचा प्रवास तर एकदम जबरदस्त आहे. Pune पासून 3 तासाचा आपण अंतर कव्हर केलेला आहे. अजून इथून पुढे ट्रॅफिक लागेल आपल्याला. आता बघूया तिकडे गेल्यावर किती ट्रॅफिक आहे, कारण गाड्या बघा तुम्ही एका पाठोपाठ किती गाड्या आलेल्या आहेत. पुढे जाऊन मला वाटतं जास्त ट्रॅफिक असेल, सांगू शकत नाही. बघूया आता पुढे गेलो आपण किती वेळात पोहोचतोय भीमाशंकरला. आता आपल्या ड्रायव्हर दादा वगैरे आलेले, जाऊया आता इथून गाडी हलते आपली. फायनली मंडळी, आपला जर्नी कंप्लीट झालेला आहे. बरोबर Pune पासून 4 तासामध्ये आपली गाडी भीमाशंकरला पोहोचलेली आहे. म्हणजे 120 किलोमीटरला 4 तास लागले आपल्याला या गाडीतून प्रवास करायला. आणि भीमाशंकरचं बसस्थानक बघा, अशा प्रकारचं हे बसस्थानक आहे आणि या ठिकाणी पूर्ण शैक्षणिक सहल आहे त्या. तर दादा, ही गाडी किती वाजता आहे परत रिटर्न हीच गाडी?
रिटर्न 11 वाजता आहे आणि संध्याकाळी 7:30 वाजता.
अच्छा, इथून शेवटची गाडी शिवाईमध्ये.
हो, शिवाईमध्ये शेवट 7:30 वाजता.
आधी तुमचं नाव सांगा.
मी AB Ghodke, Shivajinagar Agar, Wakdewadi.
अच्छा, आता जसं आपण Pune मधनं गाडी काढतो शिवाजीनगर बसस्थानक, Pune मध्ये कोणते कोणते स्टॉप घेतो आपण?
Pune तून निघाली की आपली गाडी थांबते नाशिक फाटा.
बरोबर
नाशिक फाट्यावरून डायरेक्ट खेड, खेड अर्थातच आपलं राजगुरुनगर, नंतर मनसर, मनसरनंतर घोडेगाव, घोडेगावनंतर हे गावातली काही लोकल स्टॉप आहेत, त्यानंतर डायरेक्ट Bhimashankar.
बरोबर.
हां, भीमाशंकरला सकाळी 10 वाजेपर्यंत येते, पण आज सॅटर्डे संडे खूप रश असतं, त्यामुळे लेट झालं.
अच्छा, गाडी किती तासात पोहोचते गाडी Pune वर इकडे?
साधारण 3 तासात पोचते सकाळची आणि दुपारची गाडी लेट होते ट्रॅफिकमुळे.
3 तास. अच्छा, म्हणजे ट्रॅफिकमुळे. आता मग अशी ट्रॅफिक बघितलं असेल की आपल्याला 1 तास लागले एक्स्ट्रा इथे पोहोचण्यासाठी. तर मंडळी, प्रवास तर दाखवलाय तुम्हाला कशा पद्धतीने प्रवास झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रवास करू शकता Pune पासून Bhimashankar पर्यंत. ज्यांना कोणाला प्रवास करायचा असेल या गाडीनं तुम्ही अशा प्रकारे प्रवास करू शकता. आता Bhimashankar ला आलोय म्हटल्यानंतर तुम्हाला ज्योतिर्लिंगचं दर्शन घडवणारच आहे. आधी आपण दर्शन घेऊया. बोला हर हर महादेव. सह्याद्रीच्या कुशीत दाट जंगलच्या सानिध्यात उभं आहे एक पवित्र स्थान, ते म्हणजे Bhimashankar. Bhimashankar हे भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. इथे शिव केवळ पूजेसाठी नाही तर ऊर्जेच्या स्वरूपात अनुभवायला मिळतो. ज्योतिर्लिंग म्हणजे जिथे शिव स्वतः प्रकाश रूपात प्रकट झाले आणि Bhimashankar हे त्या दिव्य स्थळांपैकी एक आहे. मंदिरात प्रवेश करताच घंटानाद, मंत्रोच्चार आणि धूपदीपांचा सुगंध मन पूर्णपणे शांत करतो. ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेताना डोळे मिटतात. हे मंदिर केवळ धार्मिकच नाही तर निसर्गाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचं आहे. Bhimashankar परिसरात Bhimashankar वन्यजीव अभयारण्य आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि समृद्ध अभयारण्यापैकी एक आहे. या अभयारण्यात दाट जंगल, अनेक दुर्मिळ वनस्पती आणि खास करून शेकरू म्हणजेच भारतीय महाकाय खार आढळते. जर तुम्हाला श्रद्धा आणि निसर्ग दोन्ही एकाच ठिकाणी अनुभवायचे असतील तर एकदा तरी Bhimashankar ज्योतिर्लिंगाचे दर्शन नक्की घ्या. बोला हर हर महादेव. तर मंडळी, दर्शन वगैरे मस्तपैकी झालेलं आहे, पण बाहेरून, कारण आज खूप भयानक अशी गर्दी आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेरनं दर्शन घडवलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मंडळी, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.